राजीव गांधी नगरमध्ये इतिहास घडणार, अपक्ष उमेदवारच निवडून येणार. सर्वसामान्य जनतेचा उमेदवार गरीब जनतेचीच सेवा करणार. महबूबी सादिक शेख वार्ड क्रमांक पाचमधून ओबीसी महिला म्हणून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. शांतपणे आपला प्रचार सुरू केला आहे. प्रचाराला गर्दी जरी नसली तरी त्यांच्यासोबत राजकारणातला दर्दी आहे आणि दर्दी ही कधीही काहीही करू शकतो. गुलाम हुसेन शेख हे त्याबाबतीत खूप चाणाक्ष आहेत. राजीव गांधी नगरमधील मदिना मस्जिद व हिदायत मस्जिदचे ते ज्येष्ठ संचालक आहेत. राजीव गांधी नगरमधील मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते असून डॉक्टर अतिक पटेल व जावेदभाई पटेल यांच्या परिवारातील एक सदस्य आहेत. डॉक्टर अतिक पटेल यांच्या घरात मोठा कार्यक्रम असल्याने त्यांच्या समविचाराने एक महिन्यापूर्वीच म्हणजेच आरक्षण जाहीर झाल्यापासून त्यांच्याकडून परमिशन घेऊन हा निर्णय गुलामभाई शेख यांनी आपल्या सुनेला वॉर्ड क्रमांक पाच मध अ मधून उभं करण्याचा निर्णय घेतला आहे. गुलाम शेख हे पटेल गुलाम शेख हे पटेल यांच्या राजकारणाचे सूत्रधार म्हणून चांगल्या पद्धतीने काम पाहत होते. गेली अनेक वर्षे म्हणजेच लहानपणापासून स्वर्गीय शामराव अण्णा यांचे कार्यकर्ते म्हणून यड्राव गटाशी एकनिष्ठ होते. पण त्यांना आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी अपक्ष म्हणून उभं राहावं लागतं, यापेक्षा दुर्दैव आणि काय असू शकतं. यावेळी पटेलांच्या आदेशाने आपल्या सुनबाई महबूबी सादिक शेख यांना निवडणुकीच्या धामधुमीत उतरवले आहेत. गुलाम शेख म्हणतात, खरं तर मी बहुजनांच्या सुखदुःखात धावत असतो. आपल्या घराकडे कधीच लक्ष दिले नाही. मराठा समाजाबरोबर इतर सर्व समाजाचा ते आदर करतात. ते आपल्या अल्लाह आणि पैगंबर नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्वच महापुरुषांचा खूप आदर करतात आणि आपल्या समाजासाठी सुद्धा ते व त्यांचे गुरु स्वर्गीय शहाबुद्दीन इनामदार यांनी अतोनात प्रयत्न केले आहेत. त्यांनीच ज्याला त्याला पुढाकार देऊन पुढे आणले, तेच आज त्यांच्यावर पटल पलटल्याचे बोलले जात आहे. आता मात्र माझ्या घरातील उमेदवाराला माझा समाज मदत करणार असल्याचे म्हणाले. तसेच मी माझ्या सुनबाईचा उमेदवारी अर्ज कायम राहिल्यानंतर आमच्या जुना जुन्या सहकारांना भेटून उमेदवारी अर्ज आहे, तुमची मला मदत लागणार असल्याचे सांगताच प्रत्येकाने गळाभेट घेऊन घाबरू नकोस, आम्ही तुझ्यासोबत आहोत, दुवा आणि दवा हे दोन्ही करू अशी शाबासकी दिली. दरम्यान गुलाम शेख यांनी आपले यांना आपले अश्रू आवरता आले नाहीत. ते आपले डोळे पुसत पुसत म्हणाले, माझा गुरु शहाबुद्दीन भाई असले तरी माझ्याबरोबर सर्वात पुढे राहिले असते. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. मला माझ्या जवळच्यांनीच पैशाच्या जोरावर विकत घ्यायचा प्रयत्न केला, पण मी माझ्या बहुजन समाजाला विकलो नाही आणि विकणार देखील नाही. अहोरात्र झटणारा गुलाम शेख बरोबर सर्व बहुजन समाज असल्याने गुलाम शेख यांची सून महबूबी शेख विजयी होणार यात शंकाच नाही. बहुजन समाजाच्या विश्वासानं मी ही निवडणूक विजयी होणार आणि राजीव गांधी नगरमध्ये इतिहास घडवणार असल्याचे बोलले. या सर्व माहितीने असे चित्र दिसते आहे की खरंच राजीव नं राजीव गांधी नगरमधील सुज्ञ मतदार एक नवीन इतिहास घडवण्याची जबाबदारी घेतली आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.